डोक्यावर झालेले कर्ज फेडण्यासाठी वडील जमीन विक्री करण्यासाठी सहमती देत नसल्याने झोपेतच दगड घालून मुलाने वडिलांचा खून केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी मुलाला आता अटक करण्यात आली असून यामुळे संपूर्ण धाराशिव जिल्ह्यात खळबळ माजली आहे. कळंब तालुक्यातील पानगाव येथेही धक्कादायक घटना घडली आहे. डोक्यावर झालेले कर्ज फेडण्यासाठी वारंवार सांगूनही वडील शेत विकण्यास परवानगी देत नसल्याने या मुलाने वडिलांच्या डोक्यात दगड घातला. ही घटना शनिवारी मध्यरात्री घडली. पानगाव येथील देविदास वाघमारे हे शनिवारी झोपण्यासाठी शेतात गेले होते. सकाळी ते शेतात मृत अवस्थेत आढळून आले. या घटनेची माहिती येरमाळा पोलिसांना समजताच सहाय्यक पोलीस निरीक्षक क्षीरसागर यांनी घटनास्थळाला भेट दिली. मुलगा बालाजी वाघमारे याची चौकशी केली असता त्यानेच आपण वडिलांचा खून केल्याची धक्कादायक माहिती दिली. देविदास यांच्या पत्नी वृंदावनी देविदास वाघमारे यांच्या फिर्यादीवरून मुलगा बालाजी वाघमारे याच्यावर येरमाळा पोलीस स्थानकात गुन्ह्याची नोंद करून त्याला अटक करण्यात आली आहे.